ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. सुहासिनी भोसले म्हणून आहे, तर त्या ताईंनी, सॉरी, काकूंनी अनुभव शेअर केलेला आहे. काकू म्हणत होत्या 20-22 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि त्यांचं मूळ गाव जे आहे, म्हणजे माहेर जे आहे ते बार्शी आहे आणि सोलापूर हे त्यांचं सासर आहे. तर त्या म्हणत होत्या ज्या वेळेला मी 13 वर्षाचे होते, 12-13 वर्षाचे होते म्हणतात, त्यावेळेला माझं लग्न झालं म्हणतात. आणि लग्न झाल्यानंतर म्हणजे घरचं चांगलं होतं, सासरचं चांगलं होतं, माहेरची परिस्थिती फारशी अशी म्हणावी अशी नव्हती म्हणतात. पण दोन्हीकडं शेतीच होती म्हणतात. वडील पण आणि नवरा पण माझा जे मिस्टर माझे आहे ते हेच करत होते, म्हणले शेतीच करत होते, पण शेती जास्त होती. दोघं भाऊ होते, पण माझे दीर एक्सपायर झाले, वारले म्हणतात. आणि दीर वारल्यानंतर सगळं माझ्या मिस्टरांनी सगळं घर हे केलं म्हणतात आणि त्यांना मुलं नव्हती. तर माझी जाऊबाई पण दुसरं लग्न तिचं तिच्या माहेरच्यांनी करून दिलं. त्यामुळं आम्ही आई-वडील, म्हणजे माझे सासू-सासरे आणि आम्ही नवरा-बायको असंच आमचं फक्त फॅमिली राहिलेली होती म्हणतात. आणि शेती ते भरपूर होती, घर चांगलं होतं, सगळं होतं म्हणतात. आणि पण ज्यावेळेला माझं नवीन-नवीन लग्न झालं म्हणतात, तर त्यावेळेला माझं वय खूप कमी होतं. आणि म्हणजे ज्यावेळेला 12-13 वर्षाचे असल्यामुळं बऱ्याच मुलींचं होतं आहे म्हणतात लवकर, राहतात पण घरी. पण माझं माहेरच्या कुटुंबात असं होतं की दोघं भाऊ आणि मी एकटी होते. वडील जरी आमची परिस्थिती बिकट होती, पण वडील माझं खूप लाड करायचे म्हणतात. आणि त्यामुळं मी जरा लाडाची होते आणि मला ना सासरी करमायचं नाही, मला असं वाटायचं आईजवळच राहावं. त्यामुळं कामाची पण फारशी सवय नव्हती म्हणतात. आणि माझ्यासमोर माझ्या जाऊबाई गेल्या, म्हणजे माहेरी गेल्या आणि मग मला एकटंच जास्तच वाटायला लागलं. त्या होत्या त्यावेळेला त्या मला म्हणजे बरं वाटायचं कामात ते सोबत. आणि दीर वगैरे माझ्यासमोरच ते वारले. म्हणजे माझं लग्न झालं आणि तुम्हाला सांगू म्हणतात एक वर्षभरानं माझे दीर वारलेले होते म्हणतात. आणि त्यामुळं ते त्या पण गेल्या, माझ्या जाऊबाई माझ्यासमोरच माहेरी गेल्या वगैरे. आणि मग मला मी सारखं मग त्यांच्या पाठीमागं लागायला लागले की मला पण माहेरी जायचं आहे, मला पण नाही इथं राहायचं. आणि वय लहान होतं, जाऊबाई होत्या त्यावेळेला समजून घेत होत्या म्हणल्या, पण माझ्या सासूबाई फार कडक होत्या आणि त्यामुळं मग मला तिथं नकोसंच वाटायला लागलं राहायला. आणि मला भीती पण वाटायची म्हणल्या, का तर वय लहानच होतं, तर दीर माझ्यासमोर गेलेले होते, तर ते मला भीती वाटायची आणि मीच फक्त असायची म्हणल्या घरी. आणि सासूबाई पण माझ्या नसायच्या, त्या पण जायच्या शेतामध्ये, सगळेजण जायचे शेतामध्ये म्हणल्या.
आणि मग मला ते नको नको व्हायचं म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या असं बरेच दिवस मी अशी ढकलायची, रडायची आणि मला माहेरी जायचं आहे, उगीच ढकलल्यासारखं दिवस करायची म्हणल्या, मला माहेरीच जायचं आहे, माहेरीच जायचं आहे. मग मला माहेरी सोडलं म्हणतात. माहेरी सोडलं आणि माझ्या सासूबाई म्हणायला लागल्या, तुझं दुसरं लग्न करून टाकायचं, हिला आणायची नाही परत वगैरे, असं सासूबाईंनी हे केलं म्हणल्या त्या. आणि मग माझ्या माहेरी आणून सोडल्यानंतर वडिलांना काही नाही, वडील माझे म्हणायचे नाही माझ्या मुलीची इच्छा नाही तर नाही मला हे करायचं. पण आई माझी खूप टेन्शन घ्यायची की अरे हिला सोडून देतील आणि कशाला हे असं राहायचं तिथं वगैरे असं समजवायची. काकी होती माझी, काकी पण मला समजवायची म्हणल्या की असं नाही राहायचं, तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न केलं तर त्यांनी, तर मी म्हणायची करू देत, <chuckles> मला जायचंच नाही, मला नाही तिथं करमत, मला नाही राहायचं वगैरे असं मी सारखं हे करायची म्हणल्या. आणि मग मी वर्ष दीड वर्ष माझ्या माहेरीच होते म्हणल्या. आणि तिकडं त्यांनी लग्न करायचं त्यांनी ठरवलेलं होतं. तर काकीची एक रिलेटिव्हज होत्या म्हणल्या, माझ्या चुलत्याची एक रिलेटिव्हज होत्या, त्या म्हणजे त्यांच्या काकीच्या माहेरचे एक जण होत्या, त्यांनी एकदा आलेल्या होत्या म्हणल्या आणि त्या पुण्याच्या होत्या म्हणल्या आणि त्या त्या आईंच्या मार्गातल्या होत्या म्हणल्या. आणि त्या आईंच्या मार्गातल्या असल्यामुळं त्यांनी माझी आई बोलता बोलता सांगितली की मुलगी जात नाही आहे सासरी आणि लग्न वगैरे करून टाकलं तर तिच्या नवऱ्याचं सासू-सासऱ्यांनी काय करायचं, अजून मुलबाळ नाही काही नाही आहे आणि ही इथं राहिली तर असं कसं हे होईल वगैरे. ते ते बोलल्यानंतर त्यांनी ना मला बालोपासना त्यावेळेला सांगितलेली होती म्हणल्या. एक 3-4 दिवस त्या राहिलेल्या होत्या म्हणल्या. आणि तर त्यांनी मला बालोपासना वगैरे सांगितली, हे तू करत जा, तुला ना खूप चांगलं वाटेल वगैरे असं त्यांनी सांगितलेलं होतं. बरं शिक्षण पण असं काही नव्हतं म्हणल्या माझं. म्हणजे मी तिकडं सासरी गेल्यानंतर मी 8वी झालेली होते म्हणल्या आणि 8वीतच माझं लग्न झालेलं, निम्मं 8वी झालेली होती, लग्न झालेलं होतं. मग वर्षभर तिकडं राहिले, तिथं काही शाळेला घातलेलं नव्हतं. परत इथं आल्यानंतर म्हणजे आईला त्यानं वाटायचं की कायमस्वरूपी काय इथं ठेवून घ्यायचे आहे का, म्हणून मला शाळेलाच नाही तिथं पण घातलं. वडील म्हणत होते आता हिला निदान शाळेला तरी घालूया, थोडं तर जाऊ दे. तर नाही, आईनं मला शाळेला वगैरे घालू दिली नाही. आईचं म्हणणं कसं की हिला पाठवायचं आहे सासरी, तर का कशाला आपण शाळेला पाठवायचं वगैरे असं. तर मग म्हणल्या त्यांनी मला बालोपासना वगैरे दिलेली होती म्हणल्या त्यावेळेला की हे वाचत जा तू आणि नामस्मरण करत जा आणि तुझ्या मनासारखं चांगलं हे होईल, तुला जर जाऊ वाटलं तर तिथं जा. आणि चांगल्या रीतीनं आईंना हेच पाहिजे असते, आईंना आवडत नाही असं लग्न झालेल्या मुली घरी राहिलेल्या, माहेरी येऊन राहिलेल्या आईंना आवडत नाही आणि तू तुझ्या घरी जा बरं का, असं ते त्यांनी मला समजवलं होतं म्हणल्या.
तर ती बालोपासना म्हणला त्यांनी मला सांगितलेली होती. ते छान पण वाटलेलं होतं, चाल वगैरे मला ते चांगलं पण वाटलेलं होतं. पण तरीसुद्धा ती बालोपासना मी काकू 2-4 दिवस होत्या ना, तर त्या म्हणत होत्या आईंचं काय काय सांगायच्या वगैरे, बरेच काय काय अनुभव त्यांनी त्यावेळेला सांगितलेले होते. तर तरी पण आता त्या गेल्या म्हणतात, त्या एक्सपायर झाल्या त्या आता. पण खूप चांगले चांगले अनुभव पण त्यांनी सांगितलेले होते. पण त्यांनी गेल्यानंतर मी ज्या दिवशी त्यांनी गेल्या ना, त्या दिवशी एकच दिवस ती बालोपासना वाचली म्हणल्या. त्याच्यानंतर मी ती बालोपासना उघडली पण नाही. तशीच ती आमचं असं देवळी काय म्हणतात ते, तसं काहीतरी म्हणलं त्या देवळी काहीतरी, तर त्याच्यामध्ये मी ती बालोपासना पिशवीत घालून ठेवलेली होती म्हटल्या. आणि तर हे म्हणतात जवळजवळ 8-10 दिवस गेले. म्हणजे बालोपासना काही मी काय केलेली नव्हती आणि मला काही माहीत पण नव्हतं, ते काय लक्षात पण आलेलं नव्हतं म्हणतात. पण ना तुम्हाला सांगू म्हणतात एकदा म्हणजे आम्ही असंच बसलेलो होतो म्हणल्या आणि आईनं पण काही एवढं लक्ष दिलं नाही. त्यांनी अनुभव वगैरे सांगितलेलं होतं तरी पण आईनं काही लक्ष दिलं नाही. आणि आम्ही एकदा असंच बसलेलो होतो म्हणल्या, दुपार दुपार झालेली होती आणि आम्ही सगळेजण बसलेलो होतो, म्हणजे वडील पण होते, भाऊ एक होता म्हणला आणि दुसरा एक भाऊ इतक्या जोरात ओरडत आला घरात म्हणला, म्हणजे बाहेरून तो बाहेर गेलेला होता आणि तो ओरडत बाहेरून घरी आला. तर काय झालंय, काय झालंय? तर त्याला ना विंचू चावलेला होता म्हणला. म्हणजे त्याला वेदना व्हायला लागलेल्या होत्या. असा म्हणजे खूप लांब गेलेला नव्हता, तिथं दारातच होता तो. आणि ते झालं आणि आमच्या इथून म्हणल्या दवाखाने वगैरे पण खूप लांब, की असं काय म्हणजे जवळ वगैरे काही नाही. तर एक होते विष उतरवणारे म्हणल्या, तर त्यांच्याकडं आम्हाला त्या भावाला न्यायचं होतं. आमच्या गावातच होते म्हणल्या ते आणि त्यांच्याकडं भावाला न्यायचं होतं. तर काकी माझी आली आणि काय झालं विचारत ती आली आणि मग ते वडील माझे त्याला हे करून घेऊन गेले. पण काकी माझी बोलायला लागली आणि ही पोरं ऐकत नाहीत वगैरे हे हे बोलत बोलत तिनं मला बोलली. मला म्हटली ते त्यांनी सांगितलेलं, त्या ताई आलेल्या त्यांनी सांगितलेलं तू करतेस का, असं काकीनं विचारलं. तर मी म्हटलं नाही, मी एकदाच केलेलं होतं. तर मग कशाला घ्यायचं ते पुस्तक वगैरे, असं काहीतरी घरात विपरीत घडतंय, मग ते करायचं नसलं तर घ्यायचं कशाला. म्हणजे ते त्याच्यावरती ते तसं हे झालं असं त्यांनी काकीनं अर्थ काढला. आणि ते आईला पण मग तसंच वाटलं. तर आई काय बोलायला लागली, ते पुस्तक कुठंतरी सोडून देऊया, पुस्तक हे करूया, तुला वाचायचं नसलं तर. तर मी म्हटलं नाही, मी वाचते म्हणलं.
आणि तुम्हाला सांगू म्हणल्या ह्या गोष्टी फक्त निमित्त असतात. काय म्हणजे आईनी म्हणजे मी पुस्तक वाचलं नाही म्हणून आई त्याला हे करतील, शिक्षा देतील, त्याचा आणि ते पुस्तकाचा माझा काही संबंध कुठंच काही नाही. पण ते माणसांना असं वाटतं की हा ते केलं नाही मग ते देवाचा कोप होऊन कुणाला तरी त्रास झाला घरच्या लोकांना, असं ते होतंय म्हटल्या. आणि तसंच काहीसं झाल्यामुळं आईला ते तसं वाटायला लागलं. तर मी म्हटलं नाही मी वाचेन आई, असं कुठंतरी सोडून द्यायचं वगैरे नको ते पुस्तक. आणि मग मी त्या दिवशी बालोपासना वाचली म्हणला. ते बालोपासना वाचताना जे पहिलं पान आहे ना, ते पहिलं पान आजही म्हटलं मी बालोपासना वाचताना पहिलं पान जे आहे ते अगदी मनापासून वाचा म्हणतात त्या. का तर त्यातच सगळं म्हणजे ते पहिलं पान मनापासून वाचलं तर पुढची अख्खी बालोपासना आपण मनापासून वाचतोय. की कपाळाला आठ्या घालून नाही कुठल्या कुठल्या तरी आपण कसं काहीतरी खायला मिळावं म्हणून आई काहीतरी चांगला खाऊ देणार आहे म्हणून किंवा मोठ्या वडील माणसं धाक देत आहेत, धाकानं त्यांच्या कपाळाला आठ्या घालून नको, तर मनापासून ते घडलं तर देवाचा आशीर्वाद मिळणार आणि मोठेपणी नक्की यशस्वी तुम्ही होणार. हे जे आईंनी सांगितलेलं आहे तर ते मी पान अगदी मनापासून त्या दिवशी वाचलं आणि वाचल्यानंतर मला असं वाटलं की मी पण कोणतरी म्हणजे माझं पण काहीतरी चांगलं होणार आणि मी पण आई मोठी झाल्यावर एकदम चांगलं हे होईल माझं, असं वाटलं मला. आणि मी अगदी मनापासून त्या दिवशी बालोपासना वाचली. आणि तुम्हाला सांगू रात्री झोपले मी आणि झोपल्यानंतर ना मला इतकं सुंदर स्वप्न पडलेलं, तर म्हणजे स्वप्नात ना अगदी पूर्ण मला आजही ते स्वप्न आठवतंय म्हणतात. आणि त्या वेळेपासून मी ठरवलं की मला हे पुस्तक रोज वाचायचं आहे आणि मला तुमचं करायचं आहे. मी उठून रात्री 2-2:30 वाजलेले होते म्हटलं, मी उठून रात्री त्या वेळेला मी आईंना नमस्कार केलेला होता म्हटला. म्हणजे इतकं सुंदर मला स्वप्न पडलेलं की मी पूर्ण डोंगरामध्ये बसले, असं म्हणजे पूर्ण डोंगर आहे आणि मी डोंगरामध्ये बसले आणि त्या डोंगरामध्ये कुणीतरी एक मोठी व्यक्ती आहे, म्हणजे ते असं नाही की ती पुरुष किंवा स्त्री असं काही नाही, पण कुणीतरी मोठी व्यक्ती आहे आणि त्या त्या डोंगराच्या वर ते मी बसले आणि त्यांनी ते पूर्ण असं दोन्ही हात माझ्या डोक्यावर ठेवलेले आहेत. आणि मी ना इतकी म्हणजे मला इतकं प्रसन्न वाटायला लागलंय, मला इतकं छान वाटायला लागलंय आणि मी म्हणायला लागले हां तुम्ही असंच हात ठेवा, मला गरम वाटतंय आणि मला आता थंडी वाजत नाही आहे, असं मी म्हणायला लागले. तर ते म्हणतात की हां मी माझा हात असाच आहे तुझ्या डोक्यावर, ते असाच राहणार आहे आणि आता नाही ना थंडी वाजत, तर नाही मला आता थंडी वाजत नाही, तर तुला आता कधी नाही थंडी वाजू देणार मी. आणि तुला गरम पण जास्त होऊ देणार नाही, असं ते ते बोलायला लागलेत मला. असं मला ते स्वप्न पडल्यासारखं झालं आणि मला इतकं छान वाटलं आणि मला वाटलं की मी ते बालोपासना वाचल्यामुळं मला असं स्वप्न पडलं. आणि मी रात्री खूप वेळानं उठून मी आईंच्या पाया पडले म्हणतात, 2-2:30 वाजलेले होते आणि मी उठून पाया पडले. मला खूप भारी वाटत होतं. का का कुणास ठाऊक म्हणल्या, खूप प्रसन्न वाटत होतं म्हणल्या मला. त्याच्यानंतर मी सलग ती 3-4 दिवस ती बालोपासना वाचत होते म्हणल्या. आणि बालोपासना वाचता वाचता काय कुणास ठाऊक असं वाटायला लागलं की मला हे आता कधीच नाही सोडायचं, मला हे रोजच करायचं आहे. आणि मग मी आईला पण सांगितलं, आई मला ना असं स्वप्न पडलेलं. तर आई म्हणल्या मग रोज वाचत जा, त्यांनी सांगितलेलं नामस्मरण पण करत जा. तर मग मी नामस्मरण पण करायला सुरुवात केलेली होती. त्यांनी म्हणजे सांगितलेलं होतं ओम नमः शिवाय म्हणत हे करायचं वगैरे. तर तुम्हाला मी हे सांगू का, बरेच बंधू भगिनी आपल्याला भजनाला या म्हणतात, भजनाला असं मी बऱ्याच जणांकडनं अनुभवांमधून सांगितले की ऐकलं आहे सॉरी, की ओम नमः शिवाय म्हणा म्हणून. पण डिरेक्टली आपण ओम नमः शिवाय कुणाला म्हणा म्हणून सांगणं म्हणजे माझ्या दृष्टीनं मी म्हणजे माझं सांगायला लागले मी, मला वाटतंय ते चुकीचं आहे. म्हणजे असं नाही आहे का तर हा गुरुमंत्र आहे आपला, ओम नमः शिवाय हा गुरुमंत्र आहे. हा ज्यावेळेला आपण आईंकडून घेतोय अनुग्रहाच्या वेळेला तर तो खूप लाभदायी आपल्याला होतोय. तो असाच आपण जर घेत असू तर मला नाही म्हणजे काही तोटा होणार नाही आपला. पण मला असं वाटतं की आधी आईंच्या मंदिरात गेलं पाहिजे, आठवड्यातून एकदा तरी हजेरी लावली पाहिजे, बालोपासना, भजन ह्या गोष्टी. आणि मग मी पूर्ण आईंना आहे, नाहीतर मी ह्या पण आईंचं पण करते आणि कुठल्या तरी दुसऱ्या गुरूंचं पण आणि तिसऱ्या कुठल्या गुरूंचं पण, म्हणजे हा गुरुमंत्र आहे, ह्याचं खूप मोठं सामर्थ्य आहे. ओम नमः शिवाय हा जो गुरुमंत्र आहे हा अनुग्रहित लोकांसाठी खूप जास्त हे आहे. ज्याला आपण आईंकडून घेतोय तो जास्त प्रभावशाली ठरतोय. म्हणजे मला असं वाटलं म्हणून मी सांगितलं. तर त्या म्हटल्या मला ओम नमः शिवाय पण त्यांनी म्हणायला सांगितलेलं होतं, तर मी ते पण सुरू केलेलं होतं म्हटल्या. असं म्हटलं तर जवळजवळ पुढचा 1-1.5 वर्षसुद्धा गेलं आणि अचानक म्हणजे मी रोज म्हणत होते म्हटल्या, पण आईला त्याच्याबद्दल थोडंसं हे वाटायला लागलं, म्हणजे इच्छा आपण काय म्हणतोय ते हे कमी व्हायला लागलं, श्रद्धा. आईला असं वाटायचं ही करायला लागल्या तर ह्यातनं तिला बुद्धी वगैरे सुचेल आणि सासरी जाईल असं आईला वाटायचं म्हणल्या. आणि मला काही तशी इच्छा होत नव्हती. 1.5 वर्ष झालं. त्या काकूंनी पण सांगितलेलं होतं, आईंना आवडत नाही असं माहेरी राहिलेलं वगैरे, तर त्यांनी मला सांगितलेलं होतं म्हणल्या, पण तरीसुद्धा नाही म्हणल्या, माझी इच्छा होईना म्हणल्या जायची.
सासरी. 1.5 वर्षानंतर माझे मिस्टर आले म्हणल्या एकदा न्यायला मला. न्यायला आले आणि म्हणजे इतक्या वर्षात ते आलेच नव्हते. न्यायला आले आणि म्हटला जर आत्या माझ्या आईला म्हणायच्या म्हणजे आपण कसं आत्या वगैरे म्हणतो ना सासूला, तर ते पण तसेच म्हणायचे म्हटल्या काय म्हणजे मामी वगैरे असं काही बोलायचे नाही म्हटला. तर जर तुम्ही नाही नाही हिला पाठवून दिलं तर आई लग्न वगैरे करायचं असं म्हणायला लागल्या वगैरे, ते असं ते बोलायला लागल्यावर आई म्हणली आम्ही पण किती समजवतो हिला जा म्हणून, जा बाई सासरी ते असं जा. आणि तुम्हाला सांगू मी शेवटपर्यंत नाही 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 असं म्हणून बसलेले होते म्हणला, की म्हणजे जायचंच नाही आहे मला, नाही जायचं. आणि ज्या वेळेला मग ते जेवणं वगैरे झाली, नाही मी येणारच नाही वगैरे, मग वडील माझे फार सपोर्ट करायला होते ना, तर त्यामुळं मग वडील म्हणायला लागले तिची इच्छा नाही तर आम्ही नाही तिला पाठवू शकत वगैरे असं ते. आणि मग तुम्हाला सांगू माझे मिस्टर जायला निघले आणि काय माझ्या अचानक मनात आलं म्हणलं नाही नाही मी येणार आहे, म्हणजे माझ्या तोंडातूनच गेलं म्हणलं त्या की नाही नाही मी येणार आहे. आणि मग कसं ते पिशवी भरली, त्यावेळेला काय असं हे नव्हतं म्हणलं पिशवीतच सगळं, आणि ती पिशवी भरली आणि मी आईला इतका आनंद झाला म्हणजे एका क्षणातच हे पालटलं. पण मी बालोपासनेचं पुस्तक घ्यायला विसरले नाही म्हणला, मी बालोपासनेचं. आणि तुम्हाला सांगू म्हणला मी घरी जाईपर्यंत ओम नमः शिवाय म्हणत होते म्हणला. आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा मी बालोपासनेचा नेम चालू ठेवला म्हणला. जवळजवळ म्हणला म्हणजे 3-4 महिने मला खूप त्रास होत होता म्हणल्या तिथे गेल्यानंतर. असं वाटायचं आपण उगाचच आलो, नाही म्हणलं असतं तर बरं झालं असतं. आणि आपल्याला बाबांनी पण काही अडवलं म्हणजे जा म्हणले नव्हते आणि आपण काय म्हणून होय म्हणलं, असं मला वाटायला लागलेलं होतं. रडायची मी आणि आईचा फोटो घेऊन छातीला धरून अशी मी रडायची म्हटला. पण तुम्हाला सांगू म्हणतात पूर्ण बालोपासनेनंच फक्त आत्ता आत्ता मला माहिती पडायला लागलंय म्हणतात, ते पण मुलांच्या वगैरे ह्यानं सगळ्या गोष्टी म्हणजे माझी मुलं मोठी झाल्यानंतर मग मला आईंचं बाकीचं सगळं जास्त समजलं म्हणतात मला. मग माझा अनुग्रह ते नंतर झाला म्हणतात अनुग्रह वगैरे माझा. ते काहीच माहीत नव्हतं मला, अनुग्रह असतंय, हे असतंय, ते असतंय, काही काही माहीत नव्हतं. नंतर मग मला मुलं मोठी झाल्यानंतर म्हणजे ज्या वेळेला मुलं शिकायला वगैरे बाहेर पाठवली तर माझ्या ह्यांच्याकडं म्हटल्या चुलत जे दीर आहेत म्हटल्या, चुलत चुलत दीर असं म्हटलं, सॉरी. तर त्यांच्याकडं मुलं शिकायला पाठवलेली होती म्हणलं. आमच्या इकडे एवढं काय जास्त म्हणजे शिक्षणाचं काही हेच नव्हतं ना आम्हाला पण. माझे मिस्टर पण जास्त शिकलेले नव्हते म्हटल्या आणि हे पण नाही. आणि मुलगा माझा जे छोटा होता तो फार हट्टी, शाळेला जायचं नाही वगैरे हे करायचा. मग पैसे होते, आम्ही पैसे पुरवायचो वगैरे, पण कुठंतरी आपल्या लोकांमध्ये तो असावा असं त्यांना वाटायचं. आणि ते 2-3 वर्ष त्यांच्याकडे होते. त्यांच्याकडे असल्यामुळं मुलगा, एक तरी मुलगा आधी होता आणि नंतर मग त्याला दुसऱ्याला, आणि मग नंतर आम्ही हॉस्टेलवर घातली. 2-3 वर्ष त्यांच्याकडे शिकलीत, नंतर हॉस्टेलवर मुलं घातली म्हणल्या. का तर आम्हाला तेवढं हेच नव्हतं म्हणल्या की म्हणजे आम्ही शिक्षण त्यांचं चांगलं करू शकेन किंवा ते तसं वातावरण पण नव्हतं आमच्या इथं म्हणल्या, खेडेगाव असल्यासारखं. तर त्यामुळं मग म्हणला आणि आमचं शिक्षण नव्हतं दोघांचं चांगलं काय एवढं, तर त्यामुळं त्यांना पण मुलं ज्यावेळेला मोठी झाली, मग 9वी 10वी ज्यावेळेला त्यावेळेला मग घरी आणलं, माझ्या मिस्टरांनीच घरी आणलं. का तर मग म्हणले नको बाहेर राहून सगळे दुसरीकडेच जातील, परतच फारच हे होतील. मग ते आणलं. मग ते जायला यायला त्यांना म्हणजे शाळा वगैरे जायला यायला स्वतः स्वतः जाऊ शकतात, येऊ शकतात वगैरे, अशी ज्यावेळेला मोठी झाली त्यावेळेला आम्ही आणलं. पण तोपर्यंत म्हणला मी आईंच्या खूप चांगल्या रीतीनं मार्गात आलेले होते म्हटल्या. आणि मी आईंच्या मार्गात असल्यामुळं मुलंसुद्धा आईंच्या मार्गात आलेली होती. जरी ती लांब होती तरीसुद्धा मी त्यांना आईंच्या मार्गात म्हणजे आलेले, सुट्टीला ज्यावेळेला यायची करायची, मी आईंचं शिकवायची, तिथं गेल्यावर आईंचं नामस्मरण करायचं, बालोपासना करायची, दुसरं काही माहीत नव्हतं. आणि मग त्यांनी त्या मुलांच्या संगतीनं मला माहिती पडलं भजन हे ते. आणि मग माझा मोठा मुलगा ज्यावेळेला 12वीला होता त्यावेळेला माझा अनुग्रह झाला म्हणला. 12वीला तो गेल्यानंतर माझा अनुग्रह झाला म्हणल्या. आणि मग म्हणजे मी खऱ्या अर्थानं बेळगाव वगैरे मी त्यावेळेला बघितलं म्हणल्या, काहीच माहीत नव्हतं. आणि मग माझा अनुग्रह झाला, माझे मिस्टर पण मार्गात आले म्हणला, त्यांचासुद्धा अनुग्रह झाला सगळ्या. मग आता मुलं वगैरे, मुलांचा अजूनही अनुग्रह नाही झालेला म्हणला. दोन्ही मुलं पण जॉबला लागलेली आहे, एक बँकेत जॉबला लागलेला आहे, एक टीचर म्हणून हे करायला लागला म्हणला, जॉबला लागला आहे. दोघांचं पण चांगलं सेटल झालं म्हणल्या. हे आईंच्या कृपेने सगळं होत गेलं. पण पहिले 3-4 महिने मला अजिबात हे वाटत नव्हतं म्हणल्या, म्हणजे राहावंसं वाटत नव्हतं. मी उगीच आले सासरी असं मला वाटत होतं म्हणल्या. पण ज्या वेळेला म्हणला 3-4 महिने उलटून गेले त्यावेळेला सेवा अगदी व्यवस्थित माझी व्हायला लागली. मी नामस्मरण करायला लागले, हे करायला लागले.
सासूबाई होत्या म्हणजे त्यावेळेला सासूबाईंच्यात एवढा नंतर नंतर बदल झाला की मला असं वाटतंय म्हटल्या की मी प्रेग्नेंट राहिल्यामुळे त्यांच्यात बदल झाला. मला कामात मदत करायला लागल्या. मग ही सगळी आईंची कृपा होती म्हटल्या खरं तर. म्हणजे प्रेग्नेंट राहिल्यानंतर त्या कामात मदत करायला लागल्या वगैरे हे सगळं झालं ना, ही आईंची कृपा होती म्हटल्या. का तर माझी सेवा चालू होती आणि त्यात मी प्रेग्नेंट राहिले. सासूबाई काही काम करायचे नाहीत. ज्यावेळेला माझ्या जाऊबाई होत्या त्यावेळेला त्या काम करत होत्या माझ्यासोबत. मला हे करायच्या, मदत करायच्या. त्यांनी खूप जास्त काम करायचं, मला जास्त काम लावायचे नाहीत. उलट त्यांच्याकडनंच जास्त काम व्हायचं. ह्या पण नंतर सासूबाई मदत करायच्या नाही, त्यामुळे मला राहावंसं वाटायचं नाही. पण ज्यावेळेला मी प्रेग्नेंट राहिले त्यावेळेला सासूबाई सगळी कामं करायला लागल्या, मला मदत करायला लागल्या, माझी काळजी घ्यायला लागल्या. त्यावेळेला मात्र मला ओढ म्हणजे वाटायला लागली की आपण इथं राहिलं पाहिजे. मग चांगलं वाटायला लागलं की हां, राहूया आपण इथं असं. मग ती सगळी आईंची कृपा होती म्हणल्या. मुलं चांगली शिकली, आईंच्या कृपेनं शिकली म्हणतात. बाकीच्या सगळ्या गोष्टी इकॉनॉमिकली वगैरे आर्थिक परिस्थिती कायमच चांगली होती म्हणल्या. म्हणजे असं काहीच पडण्यासारखं हे नव्हतं. फक्त एवढं होतं म्हणल्या की मला सासरमध्ये राहू वाटायचं नाही. ते सगळं आईंच्या कृपेवर. मी माझा संसार मी केलाच नसता. कदाचित दुसरं लग्न झालं असतं माझ्या नवऱ्याचं वगैरे. आणि आईंना ह्या गोष्टी आवडणाऱ्या नाही आहेत की आपण त्या काकूनी म्हणल्या तसं म्हणतात त्या की आपलं सगळं चांगलं आहे आणि आपण तरीसुद्धा जाऊन माहेरात जाऊन बसलो आहे, सगळं चांगलं असतानासुद्धा. तर ही गोष्ट चुकीची आहे कुठंतरी. आणि ते मला आईंच्या कृपेनं कळलं म्हणला. अचानक माझ्या तोंडून निघणं की जायचं नसताना सुद्धा शेवटच्या क्षणी मी इकडे येणं, 3-4 महिने परत त्रासात काढणं, परत आणि म्हणजे मी प्रेग्नंट राहणं, मग सासूबाईंनी माझ्यावर प्रेम करणं किंवा ते त्यांनी मला मदत करणं घरात सगळ्या कामात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आईंच्या कृपेनं घडत गेल्या. म्हणून माझा संसार सुरळीत झाला म्हणला. आणि आता सगळं आईंच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे म्हटल्या. अजूनही काय माझा खूपसा नेम नाही आहे म्हणल्या. आणि आत्ता आत्ता मी म्हणल्या 1-2च महिने झाले असतील म्हणल्या, मला हे काही कळत नव्हतं. यूट्यूबवर मी आत्ता आत्ता तुमचं बघायला लागले म्हणल्या चॅनल. आणि मला खूप चांगलं वाटेल. मी खूप सारे अनुभव आता ऐकलेले आहेत म्हणल्या. जवळजवळ मी नाही म्हटलं तर 60-70 अनुभव तुमचे सगळे ऐकलेले आहेत. आणि मला खूप चांगलं वाटलं. मला असं वाटलं नव्हतं म्हणत होत्या. त्यांना एक वेगळं वाटलं की मी अनुभव शेअर करायला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे असं त्यांना वाटलं की ही मुलगी अनुभव शेअर करता तर ही खूप मोठी आहे असं काही नाही आहे, मी तुमच्यासारखीच आहे. पण त्यांना म्हणजे त्या बोलत होते त्यावेळेला त्यांनी असं एक वेगळ्या पद्धतीनं की म्हणजे त्यांना काहीतरी एक वेगळंच कोणतरी आपण वेगळ्या अगदी कुठल्यातरी मोठ्या व्यक्तीशी बोलतोय असं काही नाही. तर त्यांना खूप म्हणजे हे वाटलं आणि नक्की येईल ना माझा अनुभव, नक्की येईल ना अनुभव. तर मी म्हटलं नक्की येईल. आणि ते खूप दिवस झाले मला सॉरी म्हणेन मी त्यांना की खूप दिवस झाले त्यांनी अनुभव शेअर करून. हे सगळे श्रावणाच्या दरम्यान आलेले अनुभव आहेत. बऱ्याच जणांनी श्रावणात, ह्यांनी काय सांगितलं नव्हतं श्रावणात शेअर करा वगैरे म्हणून, पण खूप दिवस झाले. आणि म्हणजे त्यांनी काय मेसेज वगैरे नाही केला, पण मलाच ते कसं तरी वाटायला लागलं. ज्यावेळेला मी काल परवा अनुभव ऐकायला घेतला त्यांचा, त्यावेळेला मलाच ते कसं तरी वाटायला लागलं, अरे येईल का येईल का असं म्हणत होत्या म्हणल्या. ज्यावेळेला आता शेअर होईल त्यावेळेला त्यांना कळेलच. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.